नमस्कार, जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपला पोलीस भरतीसाठी नंबर 1 असा युट्यूब चॅनल TikKar Marathi police भरती. तर फायनली आपण अलंकाराची सिरीज चालू केलेली आहे. आता आपण आतापर्यंत अर्थालंकाराचे जे काही 3 प्रकार पहिले आहेत ते पाहून झालेत, म्हणजे शब्दालंकाराचे 3 प्रकार झालेत आणि इथे आपण तिसऱ्या प्रकारापर्यंत येऊन पोहोचलोय. हे सगळे व्हिडिओ याच चॅनलवर आहेत, पाहून घ्या बघितले नसतील तर ठीक आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अपनुती अलंकार शिकलेलो आहोत. त्याच्यानंतर आज आपण अर्थालंकाराचा चौथा जो उपप्रकार आहे तो पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करत चला. तर आजचा आपण चौथा अर्थालंकाराचा उपप्रकार पाहत आहोत, Ananvay Alankar. Trick काय काढली आपण याच्यामधून, तर बघा वेगळ्या ट्रिक आपण नाही काढत, कारण त्या ट्रिक लक्षात ठेवायला सुद्धा आपल्याला एक वेगळीच ट्रिक तयार करायला लागते, बरोबर ना. त्याच्यामुळे नावातूनच जेवढ्या ट्रिक निघतील तेवढ्या मी काढते, कुठल्याच पुस्तकात नसतात त्या. अनन्वय याची ट्रिक काय माहितीये? अनन्वय म्हणजे अन्य नाही, अन्य वय, अनन्वय म्हणजे अन्य नाही, दुसरं कोणीच नाहीये. बघा ज्यावेळी उपमेयाची तुलना, उपमेय म्हणजे गुणाने कमी, राईट, पण त्याची तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही, दुसऱ्या कशाशीही होऊ शकत नाही. का नाही होते तुलना? उपमेयाची तुलना दुसऱ्या कोणाशीच का नाही होऊ शकत? कारण उपमेय, मला मान्य आहे की उपमेय हे गुणाने कमी असतं. फॉर एक्झाम्पल मी उपमेय आहे, मी गुणाने कमी आहे, पण माझ्यापेक्षा गुणाने जास्त सुद्धा कोणीच नाहीये ना इथे. मी आहे उपमेयच आहे, पण माझ्यापेक्षा गुणाने जास्त कोणीच नाहीये, म्हणजे माझी तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही. म्हणजे मी उपमान आहे का? अजिबात नाही, मी उपमेयच आहे, गुणाने कमीच आहे, पण माझ्यात जेवढे गुण आहेत त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा कोणातच नाहीये, म्हणजे अनन्वय. कळतंय का? उपमेयाची तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही, म्हणून ती उपमेयाबरोबरच म्हणजे आपल्या स्वतःबरोबरच आपली तुलना करायला लागते, कारण तुलना करायला दुसरं कोणीच नसतं, अन्य नाहीच, म्हणजे अनन्वय अलंकार. कळालं? एखाद्या घटकाची तुलना त्याच्या स्वतःबरोबरच केली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. ही ट्रिक आहे आपली, लक्षात घ्या. उदाहरण बघितलं अजून लक्षात येईल तुम्हाला. बघा, आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी. अर्थ लक्षात घ्यायचा आहे. परी शब्द आला म्हणून लगेच उपमा अलंकाराकडे नाही जायचंय, समसमान सारखे प्रमाणे परी परीस गत, नो. अर्थ लक्षात घ्या ना. आहे ताजमहल एक जगती, एक जगती म्हणजे जगामध्ये ताजमहल किती आहे? एकच आहे. कोणी बांधला होता आणि कोणासाठी बांधला होता? ज्यांच्यासाठी बांधला होता त्यांनी बघितलंय का? त्या गोष्टीचा भाग तो वेगळाच आहे. मूळ मुद्द्यावर येऊयात आपण.
आहे ताजमहल एक जगती, ताजमहल एकच आहे, त्याच्यासारखा तोच त्याच्या परी, म्हणजे त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाहीये, त्याच्यासारखा तोच आहे. ताजमहलची तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही, म्हणून त्याची तुलना त्याच्याच बरोबर केली जाते, अन्य नाही तुलना करण्यासाठी, म्हणून Ananvay Alankar. पुढचं उदाहरण आहे आपलं, झाले बहु होतील बहु, आहेतही बहु परंतु या समहा. आतापर्यंत खूप होऊन गेले, पुढेही खूप होतील, आत्ताही खूप आहेत, परंतु या समहा, या समहा म्हणजे यांच्यासारखे हेच. फॉर एक्झाम्पल छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यासारखे आतापर्यंत खूप होऊन गेले, त्यांच्यासारखे पुढेही खूप होतील, आत्ताही खूप आहेत. ते शिवजयंतीच्या वेळेस आपण ते हे करतो ना, ड्रेपरी, दाढी मिशा वाढवतो काय काय काय, खूप आहेत त्यांच्यासारखे, परंतु या समहा त्यांच्यासारखे तेच, ते दिसण्यात नसावे तर ते आचरणात असावे, त्यांची तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही, अन्य नाही, म्हणून Ananvay Alankar. बघा, आईसारखी आईच किंवा आईसारखी मायाळू आईच असं सुद्धा उदाहरण आहे. आईची तुलना दुसऱ्या कोणाशीच या जगात होऊ शकत नाही. आईचे जेवढे उपकार आहेत ती कधी बोलून नाही दाखवत आपल्याला, पण आईचे जेवढे उपकार आपल्यावर आहेत तेवढे उपकार आपल्याला असं वाटतं की ह्याने माझ्यासाठी खूप केले, त्याने माझ्यासाठी खूप केले. अरे पण आपण जन्मालाच आलो नसतो, आपला सांभाळच नीट झाला नसता तर ह्या लोकांनी काय केलं असतं? काहीच नाही. म्हणून आईसारखी आईच, आईची तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही, म्हणून आईची तुलना आई बरोबरच करावी लागते. तुलना करण्यासाठी अन्य नाही, म्हणून Ananvay Alankar. क्लिअर? पुढे, शकुंतलेसारखी सौंदर्यवती तीच, तीच म्हणजे शकुंतला, ती एवढी सुंदर होती शकुंतला, बघितली आहे का? गुगलला सर्च करून घ्या. शकुंतला एवढी सुंदर होती की तिच्यापेक्षा सुंदर दुसरं कोणीच नव्हतं. ती उपमेयच आहे इथे सुद्धा, लक्षात घ्या, उपमान नाहीये, गुणाने कमी आहे, काहीतरी कमी असेल तिच्यात, सुंदरतेमध्ये तिच्या काहीतरी कमी असेल, पण तिच्यापेक्षा जास्त दुसऱ्या कोणातच सुंदरता नाहीये. तिच्यात कमी आहे काहीतरी, पण तिच्यापेक्षा जास्त सुंदरही कोणीच नाहीये ना, असं आहे ते. म्हणजे उपमेयाची तुलना उपमेयाबरोबरच केली जाते, तुलना करण्यासाठी अन्य नाही, म्हणून Ananvay Alankar. ट्रिक आवडली असेल तर त्याची कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे कसं तुम्हाला अशा ट्रिक अजून बनवायला वेगवेगळ्या टॉपिकवर, बाकी काय नाही. तर याच्यामध्ये सुद्धा अजून काही उदाहरणं जी असतील PYQ ला विचारून झालेत पण मी घेतलेले नाहीयेत, तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. ठीक आहे, म्हणजे याच्यावरून मला तरी कळतं की खरंच माझी मुलं अभ्यास करतायत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, wish you all the best.